नमस्कार, मी ऋषिकेश शेलार. आत्ताच आम्ही सगळ्यांनी गोंधळ नावाची नवीन आलेली मराठी फिल्म बघितली. उत्तम फिल्म आहे. संतोष डावखर यांची ही पहिली फिल्म आहे, पहिली फीचर फिल्म आहे. त्याच्या आधी त्यांनी काही शॉर्ट फिल्म्स केलेल्या होत्या. त्यांची ही पहिली फीचर फिल्म आहे आणि अप्रतिम अशी फिल्म त्यांनी केलेली आहे. साऊंड आणि फिल्मचे जे DOP आहेत अमलेंदू चौधरी, त्यांनी अप्रतिम काम केलेलं आहे. काय लाईट्स केलेत आणि या फिल्मचा जो साऊंड सांभाळला आहे, या दोन्ही टेक्निकल बाजू खूप छान सांभाळल्यात. त्यामुळे तुम्ही त्या गोंधळाच्या सगळ्या कथेमध्ये गुंतून जाता. सगळ्या ॲक्टर्सनी पण खूप चांगली कामं केलेली आहेत. किशोर कदम सर, त्यांच्याविषयी आपण काय बोलावं, त्यांनी नेहमीप्रमाणेच याही फिल्ममध्ये खूप छान काम केलं आहे. पण मी विशेष उल्लेख करेन ते म्हणजे निषाद भोईर, अनुज प्रभू, प्रवीण डाळिंबकर, कैलास वाघमारे, ही सगळी लोकं आमच्या अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्सची मुंबई युनिव्हर्सिटीची ही गँग आहे. या लोकांनी उत्तम कामं केलेली आहेत. तर तुम्ही ही फिल्म नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ही फिल्म बघितल्यानंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही फिल्म पोहोचवा. उत्तमोत्तम मराठी चित्रपट येत आहेत, पण ते आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, ही आपली जबाबदारी आहे. मला ही माझी जबाबदारी वाटते म्हणून मी हा बाईट देतो आहे. मला मनापासून ही फिल्म आवडली आहे. नक्की बघा गोंधळ.